धनु राशी नशीब पंधरा दिवसात फाटणार. रहस्यमयी पाच बातम्या डोळ्यात पाणी आणतील, आनंदाश्रू अनावर होतील. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. धनुराशीचा स्वामी बृहस्पती गुरु आहे. ज्ञान, धर्म, अध्यात्म, सत्य आणि भाग्याचा अधिपती. ही रास अग्नितत्वाशी निगडीत असल्यामुळे धनुराशीचे जातक सदैव पुढे जाण्याच्या ध्यासाने जगतात. त्यांच्या मनात प्रामाणिकपणा, मोठेपणाची ओढ, न्यायप्रियता आणि सत्य शोधण्याची जिद्द असते. परंतु या गुणांमुळे त्यांना अनेकदा अडथळे, अपयश किंवा विलंब सहन करावे लागतात, कारण नियती नेहमी त्यांना मोठ्या धड्यांसाठी, मोठ्या टप्प्यासाठी तयार करत असते. मागील काही काळात धनुराशीच्या आयुष्यात ताण, गोंधळ, अडथळे आणि धावपळ यांचा जास्त प्रभाव होता. काहींना अपेक्षित संधी हुकल्या, काहींना पैशांची चणचण भासली, तर काहींना नातेसंबंधांमध्ये कटू अनुभव आले. परंतु आता आकाशातील ग्रहस्थिती वेगळा संदेश देते आहे. बृहस्पती स्वतःच्या बलाढ्य दृष्टीने तुमचं भाग्य उघडण्यासाठी सज्ज आहे. त्याला शनीची स्थैर्यदायी दृष्टी आणि चंद्राची शांतता साथ देत आहे. यामुळे पुढील पंधरा दिवसात धनुराशीच्या जीवनात काही अशा रहस्यमय वळणं येणार आहेत, जी फक्त बाह्य यशच नव्हे तर आत्म्यालाही आनंद देऊन जातील. हा काळ म्हणजे जणू अंधारानंतर उजाडलेली पहाट आहे. तुमचं मन जे आत्तापर्यंत हरलं होतं, जे स्वप्न अपूर्ण होतं आणि ज्या संधी दूर वाटत होत्या, त्या आता नियती स्वतः तुमच्या दारात आणून ठेवणार आहे. म्हणूनच म्हणावं लागतं की धनुराशीचा काळ अखेर सुरू झाला आहे आणि हे पंधरा दिवस तुमचं जीवन नव्याने घडवणार आहेत. पुढील पंधरा दिवसात धनुराशीच्या वाट्याला येणाऱ्या रहस्यमय आनंद वार्ता. एक. घरातील एकात्मता आणि आनंदोत्सव. धनुराशीच्या आयुष्यात कुटुंबाचा प्रभाव खूप महत्त्वाचा असतो. अलीकडे घरात थोडे वाद, दुरावा किंवा तणाव दिसून येत होता, पण आता काळ बदलणार आहे. पुढील पंधरा दिवसात घरात एखादी शुभवार्ता येणार आहे, जसे की संतती सुख, विवाह ठरणे, नवीन सदस्याचे आगमन किंवा गृहशोभा वाढवणारी घटना. तुमच्या घरात पुन्हा एकदा हास्य, आनंद आणि शांतता परत येईल. हे दिवस घरगुती प्रेमाची नवी सुरुवात घडवतील. दोन. भाग्याचा अकल्पित वरदहस्त. अडकलेली कामं पूर्ण होतील. धनुराशीला गुरुग्रहाचा विशेष आशीर्वाद आहे, पण कधीकधी हा गुरु विलंब करूनच फळ देतो. आता हा विलंब संपणार आहे. जे काम तुम्ही अनेक दिवसांपासून लांबवले, जे फाईल्स थांबल्या, सरकारी कागदपत्र किंवा परदेश प्रवासाच्या प्रक्रिया अडकल्या, ती सगळी कामं आता अचानक सुरळीत होतील. हा काळ म्हणजे भाग्य तुमच्या बाजूने पळत येत आहे असा असेल. तीन. आर्थिक सुटका आणि नवे स्रोत. धनुराशीसाठी पैशाचा प्रवाह हा नेहमीच उतार चढावाचा राहतो. पुढील पंधरा दिवसात पैशाबाबतची चिंता कमी होईल. अडकलेले पैसे हातात येतील. व्यावसायिकांना मोठा करार मिळेल. नोकरीवाल्यांना बोनस, पगारवाढ किंवा नवी जबाबदारी मिळेल. अचानक कुठून तरी नवीन उत्पन्नाचा मार्ग मिळेल. या काळात तुम्हाला जाणवेल की हो, आता माझ्या हाती पैसा टिकू लागला आहे.
चार. नवीन प्रवास, जीवनाला नवी दिशा. धनुराशीची खरी ओळख म्हणजे प्रवासाची आवड आणि नवनवीन अनुभव घेण्याची वृत्ती. पुढील पंधरा दिवसात तुमच्या वाट्याला एक असा प्रवास येईल जो फक्त सहलीपुरता नसेल, तर तुमच्या जीवनाला नवी दिशा देणारा असेल. एखादी धार्मिक यात्रा, परदेश प्रवास, नोकरीसंबंधी टूर किंवा शिक्षण प्रशिक्षणासाठीचा प्रवास. या प्रवासातून तुम्हाला नवा अनुभव, नवी ओळख आणि नवे दार उघडेल. पाच. दैवी स्पर्श, आत्मिक समाधान. धनुराशीचे लोक मनाने अध्यात्माकडे झुकलेले असतात. पुढील पंधरा दिवसात तुम्हाला एखादी दैवी अनुभूती, स्वप्नातील संकेत किंवा अनपेक्षित आध्यात्मिक अनुभव येईल. हा अनुभव तुम्हाला शिकवेल की आत्तापर्यंतची प्रत्येक वाटचाल व्यर्थ नव्हती, प्रत्येक गोष्ट एका मोठ्या आनंदाकडे घेऊन जात होती. हा क्षण तुमच्या मनाला इतका स्पर्शून जाईल की तुमच्या डोळ्यातून आनंदाश्रू अनावर होतील. एकूणच पुढील पंधरा दिवसात धनुराशीच्या जीवनात पाच मोठ्या रहस्यमय वार्ता घडतील. घरातील गोडवा, भाग्याची साथ, आर्थिक प्रगती, प्रवासाची संधी आणि दैवी समाधान या सगळ्यामुळे तुम्हाला वाटेल की नियती अखेर माझ्यावर प्रसन्न झाली आहे. शुभ उपाय. धनुराशीचा स्वामी गुरु बृहस्पती असल्याने या राशीला नेहमीच ज्ञान, दानधर्म आणि प्रामाणिकपणाशी जोडलेले उपाय सर्वाधिक प्रभावी ठरतात. पुढील पंधरा दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याने खालील उपाय नियमित केल्यास भाग्य अधिक वेगाने जागे होईल. एक. गुरुवारी व्रत आणि दान. प्रत्येक गुरुवारी पिवळे कपडे परिधान करा. पिवळा अन्नपदार्थ, उदाहरण बेसनाचे लाडू, केशरयुक्त खीर किंवा पिवळा फळ मंदिरात दान करा. शक्य असेल तर गरिबांना किंवा विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करा. दोन. मंत्र जप. दररोज सकाळी किंवा गुरुवारी विशेषतः ओम भ्रूम बृहस्पतये नमः हा जप एकशे आठ वेळा जपावा. ह्या जपाने तुमच्या आयुष्यात अडथळे दूर करून नवीन दारे उघडतो. तीन. गाई सेवा आणि अन्नदान. गुरुवारी गाईला गूळ, हरभरा दाणे किंवा पिवळे फळ द्यावे. आठवड्यातून एकदा एखाद्या गरजू व्यक्तीला पोटभर जेवण घालणे ही धनुराशीसाठी अत्यंत शुभ आहे. चार. धार्मिक स्थळी भेट. एखाद्या विष्णू किंवा दत्त मंदिरात दीप प्रज्वलित करा, धूपदीपाने प्रार्थना करा आणि मनातल्या इच्छा व्यक्त करा. हे उपाय केल्याने तुमच्या भाग्याचे ग्रह अधिक वेगाने कार्यरत होतील आणि पुढील पंधरा दिवसातील रहस्यमय वार्ता अधिक प्रभावी ठरतील. धनुराशी, तुमच्या आयुष्यातला हा काळ म्हणजे अंधारातून उजेडात प्रवेश करण्याचा काळ आहे. जिथे घरातील तणाव होता तिथे आता एकात्मता येईल. जिथे कामं अडकली होती तिथे आता मार्ग सुटेल. जिथे पैशाची कमतरता होती तिथे आता सुटकेचा क्षण येईल आणि जिथे मन हरलं होतं तिथे आता दैवी शांतता येईल. हे पंधरा दिवस म्हणजे नियतीने खास तुमच्यासाठी आखलेला काळ आहे. गुरुग्रहाच्या कृपेने तुम्हाला मिळणाऱ्या वार्ता फक्त बाह्य सुखापुरत्याच नसून त्या तुम्हाला आत्मिक समाधान आणि आयुष्याच्या नव्या अध्यायाची सुरुवात करून देतील. लक्षात ठेवा, धनुराशीला भाग्य नेहमी उशिरा फळ देतं, पण जेव्हा देतं तेव्हा ते आनंदाने ओसंडून वाहतं. हा काळ तुमचं जीवन बदलून टाकेल आणि तुम्ही स्वतःच अनुभवाल, हो, आता माझा नशीब खराच जागं झाला आहे.
शेवटचा संदेश. धनुराशी, लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यातला प्रत्येक संघर्ष हा व्यर्थ नव्हता. आत्तापर्यंत तुम्ही ज्या अडचणी पाहिल्यात, ज्या नकारांचा सामना केला आहेत किंवा ज्या संधी हातातून गेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या मोठ्या क्षणासाठी तयार करत होत्या. तुमचा स्वामी गुरुग्रह नेहमी संयम शिकवतो. गुरु उशिरा फळ देतो, पण जेव्हा देतो तेव्हा ते फळ भरभरून अपेक्षेपेक्षा जास्त आणि आत्म्यालाही तृप्त करणार असतं. आता पुढील पंधरा दिवसात नियती तुम्हाला याचं प्रत्यंतर देणार आहे. तुम्हाला काही रहस्यमय वार्ता मिळतील, काही घरातून, काही पैशातून, काही भाग्यातून, तर काही देवाकडून. ह्या वार्ता तुमच्या जीवनात एक नवी पहाट घेऊन येतील. पण या काळात तुम्हाला दोन गोष्टी विसरायच्या नाहीत. एक, संयम आणि श्रद्धा, कारण श्रद्धेनेच नियती तुमच्या बाजूने उभी राहते. दोन, कृतज्ञता. जे लाभेल त्याबद्दल नेहमी देवाचे आभार माना. जितकं तुम्ही कृतज्ञ व्हाल तितका प्रवाह अखंड वाढत जाईल. धनुराशी, तुमच्यासाठी हा काळ म्हणजे फक्त पंधरा दिवसांचा प्रवास नाही, तर एका नव्या अध्यायाची सुरुवात आहे. तुम्ही पुढे चालत राहा, विश्वास ठेवा आणि देवाच्या आशीर्वादाने प्रत्येक पावलावर अडथळे ऐवजी संधी दिसू लागेल. शेवटी, गुरुचा आशीर्वाद जिथे असतो तिथे कधीच अंधार टिकत नाही. धनुराशीच्या आयुष्यातला हा अंधार संपला आहे, आता तुमची पहाट उगवली आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.